भक्ती तू, झाशीची राणी तू, मावळ्यांची भवानी तू, प्रयत्नाला लाभलेली उन्नती तू, आजच्या युगाची प्रगती तू. संपूर्ण नारी शक्तीला तालुका शाखेचा मानाचा जय कुणबी.
अ, मैत्रिणींनो, आपल्या आजच्या कार्यक्रमाच्या मार्गदर्शिका दीपिकाजी आगरे मॅडम आणि संजनाजी भोईरे मॅडम आलेले आहेत. संजना भोईर मॅडम आणि दीपिका आगरे मॅडम यांना मी विचारमंचावर येण्याची विनंती करेन.
भीतीनं आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा.
त्या समाज भगिनी आहेत, त्यांचं सुद्धा त्याप्रमाणे कामकाज मंडळ तयार करून पुढे ती.
दूध म्हणजे कुमार.
हजार तरी महिला असतील त्यावेळी सर एक्स्ट्रीमली सॉरी, मनात मी विचार केला होता की शंभर तरी असतील, जास्त नसतील. आणि या गुहागर शाखेसाठी खरंच जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. एवढं मोठं योगदान इथे असेल कांबळे साहेब आणि युवराज साहेब, मला कल्पना नव्हती. खरंच खूप छान अप्रतिम कार्यक्रम आहे तुमचा, आयोजन नियोजन अगदी खरंच मला मी बसल्या बसल्या मॅडमला नुसती तेच म्हणते की मॅडम कल्पनाच केली नव्हती हो. खरंच खूप छान गुहागर शाखेचं खरंच पुन्हा एकदा कौतुक. स्वराज्य संकल्पिता राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ, माता रमाई भीमाई आणि ज्यांच्यामुळे मी आज इथे उभी आहे, दोन शब्द तुमच्या समोर बोलू शकते अशा माता सावित्रीमाई. सर्व महानायिकांना महामानवांना प्रथमतः विनम्र अभिवादन. आणि येथे विचारमंचावर उपस्थित सर्व ज्येष्ठ वरिष्ठ पदाधिकारी आणि माझ्या माता भगिनींनो, सर्वांना जय कुणबी. मी आज तुमच्याशी थोडीशी हितगुज करणार आहे. हळदी कुंकवाचा कार्यक्रम म्हटलं की बऱ्याच महिला येतात का, कारण त्यांना माहिती असतं काहीतरी वाण आणि विचारांची देवाण देवाणघेवाण होते. मला आजचा हा हळदी कुंकूचा कार्यक्रम खूप आवडला, कारण येथे उच्च शिक्षित, केवळ उच्च शिक्षित महिलांना सन्मानित केलं असं नाही, तर प्रत्येक विभागातल्या महिलांची नोंद घेतली. म्हणजे प्रत्येक विभागातल्या महिलांच्या कर्तव्याची नोंद घेतली, कर्तृत्वाची नोंद घेतली. खरंच मला, मी वारंवार तेच बोलते, पण खरंच मी भारावूनच गेली. ती तीन वाजता जेव्हा मी प्लॅटफॉर्मवर उतरली, तीन सव्वा तीनला, तेव्हा मी महिला बघतच होती. म्हटलं ह्या लग्नाला कुठे चालल्या असतील. नंतर लक्षात आलं की ह्या हळदी कुंकवासाठी खरंच म्हणजे विचारांची खिरापत घेण्यासाठी तुम्ही येथे आवर्जून उपस्थित राहिलात, बसलात, त्याबद्दल खरंच तुमच्यासाठी जोरदार टाळ्या. कारण तुम्हाला वाटत असेल, माझ्या विचारमंचावरील आयोजकांना पण वाटत असेल की पैठणीसाठी माझ्या माता भगिनी बसलेल्या नाहीयेत. बघा, साड्यांचं आमचं कपाट भरलेलं असतं कुठल्याही महिलेचं.
साड्यांचं आमचं कपाट भरलेलं असतं, पण विचारांची सुद्धा खिरापत आज मिळणार आहे, ती सुद्धा आमच्या कुणबी महिलांकडूनच, म्हणून त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी या इथे आलेले आहेत, त्याबद्दल मी धन्यवाद मानते. संत तुकडोजी महाराज म्हणतात, खाना पिना सोना मजा करना, खाना पीना सोना मजा करना पशु ही जानते, मानव जन्म है क्या बिरले इसे पहचान ले, चिर सत्य है क्या और नित्य क्या, वह है कहा कैसे मिले, इसको समझ कर रह गए वह कहे जाते हैं भले. आणि ते तुम्ही आम्ही समजतोय, कारण मानवाचा जन्म का झालेला आहे? आपल्या महापुरुषांनी, महानायकांनी जे विचार केलेले आहेत, जे कार्य केलेले आहे, त्या विचारांचा वसा आपल्याला पुढे न्यायचा आहे. नुसता इतिहास वाचायचा आहे का? वाचून स्वतःपर्यंत ठेवायचा आहे का? नाही, कारण इतिहास आपल्याला माहिती झालेला आहे, तो वाचतोय. परंतु त्या इतिहासाची आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनात आपण जडणघडण कशा प्रकारे करतोय हे महत्वाचं आहे. जर असं इतिहासात आपण जर डोकावलो तर बघा, पूर्णिका नावाची एक स्त्री होती, ती अतिशय शूद्र समाजातली होती. तुम्हाला माहिती आहे, स्त्रीला अतिशय शूद्रातिशूद्र मानलं जात होतं. आता नाही बरं, आता आपण आहोत लढायला भांडायला खंबीर आहोत का? आपल्या महानायकांनी आपल्याला तसा धडाच दिलाय. सावित्रीबाईंच्या लेखी आहोत, जिजाऊच्या लेखी आहोत आपण, अशा हटणाऱ्या आहोत का? नाही. या पूर्णिका ही एका घरी कामाचं असं घरकाम करायची. ती घरकाम करत असताना पाणी भरायला म्हणून नदीवर गेली. त्यावेळी त्या नदीवर तिला पूर्णिकाला पूर्ण पूर्णा सुद्धा म्हटलं जात होतं. तिला एक ब्राह्मण त्या नदीवर सकाळी डुबक्या मारताना दिसला. ती विचार करते, असं काय डुबक्या मारतोय हा, का बरं, कोणाला घाबरून लपतोय की काय, आणि एवढ्या थंडीत कुडकडत. मग तिने विचारलं, का रे बाबा, का तू असं का करतोयस, असं डुबक्या का मारतो, तू काय घाबरलायस का? त्यावर तो ब्राह्मण काय म्हटला माहितीये, की मी घाबरलेलो नाही, पण तुला एवढं साधं माहिती नाहीये स्नानाने माणूस शुद्ध होत होतो, तुला एवढंही माहिती नाही का? ती म्हणते स्नानाने शुद्ध होतो, मग जर स्नानाने शुद्ध होत असेल तर मग त्या पाण्यातच राहणारे कासव, मगर, मासे हे किती शुद्ध. बरं, पुढे जाऊन ती काय म्हणते की मग जे कुत्रे, मांजर वगैरे सगळे हे प्राणी एकमेकाला खातात, किंवा आपला जो खाटीक म्हणतो आपण त्याला, जो बोकड वगैरे कापतो, कोंबड्या कापतो, मग त्याने पण जर एवढे पाप करून मारून आणि त्याने पण जर डुबकी मारली पाण्यात तर त्याचेही पाप होतील, शुद्ध होतील, है की नाही? चोरी करणारा चोर करेल, येऊन पाण्यात डुबकी मारेल, मग मोकळा होऊन जाईल, मग कशाला शिक्षेची गरज आहे? जर अशी शुद्धी जर पाण्यात डुबकी मारून होत असती तर कसं झालं असतं? यावर बघा, त्या स्त्रीने त्या काळामध्ये ते उत्तर दिलेलं आहे. मग आता आपण सुद्धा वैचारिक पातळी बदलली पाहिजे. आता आपल्याला सावित्रीबाईंसारखे शेंगोळे झेलायचे नाहीत, आता आपल्याला शाळा काढायच्या नाहीत, आणि जरी काढल्या तर तो आपला बिझनेस असणार आहे, है की नाही? म्हणजे इन्कम असणार आहे, इन्कम सोर्स. परंतु आज आपल्याला नवीन आव्हाने समोर आहेत, ती नवीन आव्हानं पेलण्यासाठी या महानायिकांचा इतिहास आपल्याला आठवावा लागेल, तेव्हा आपल्यामध्ये स्फुरण चढेल, स्फूर्ती चढेल.
सावित्रीबाईंनी, जिजाऊ महासाहेबांनी जो लढा दिला तो आपण फक्त आठवायचाच का? नाही, तर त्यांच्या विचारांनी पुढे आपल्याला संघटन करायचं आहे आणि विविध संघटनांमध्ये आपल्याला पुढे यायचंय. विचार करा बरं, आता मी जे सत्कार होताना कल्पना करत होती की किती शिकलेल्या आणि किती आपल्या कुणबी समाजामध्ये किती उच्च शिक्षित महिला आहेत. मला असं वाटायचं की मीच खूप धावपळ करते, म्हणजे माझं डी एड बी एड आता एल एल बी चालू आहे. मग मला असं वाटलं की माझी खूप धावपळ असते, परंतु खरंच ज्या मगाशी मला वाटतं एक मॅडम आलेल्या B S C M S C वगैरे, त्या तिसरा सत्कार झाला होता त्या मॅडमचा. मी त्या खरंच त्यांच्याकडे पाहून म्हटलं, विचार केला, अरे मला अजून पुढे एल एल एम वगैरे सगळं केलंच पाहिजे. खरंच म्हणजे शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते पिल्याशिवाय कोणी गुर्रावत नाही. आणि आपल्याला जर गुर्रावायचं आहे, या पुरुषांच्या बरोबरीने जायचं आहे, तर आपल्याला शिक्षण हे अखंड चालू ठेवायचंच आहे. म्हणून मगाशी माझ्या भगिनीने तुम्हाला आव्हान सुद्धा केलं, ज्यांना शिक्षण घ्यायचं आहे त्यांनी रात्र शाळेत जा, त्या तुम्हाला पाहिजे ते सहकार्य करतील. बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला समानतेचा अधिकार दिला. बाबासाहेबांनी आपल्यासाठी हिंदू कोड बिल आणलं होतं आणि ह्या हिंदू कोड बिलामध्ये अनेक महिलांसाठी सोयी सुविधा केल्या होत्या. परंतु